सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
Nashik च्या पुरोहित संघात आणि रामतीर्थ सेवा समितीत गंगा गोदावरी आरतीवरून वादंग सुरू आहे. याच वादात आता शांतिगिरी महाराजांनी देखील उडी घेतली आहे. हा वाद मिटवण्यासाठी पुढाकार घेणार असून गोदावरी नदी जी मैल झाली आहे ती स्वच्छ करत शांतिगिरी महाराज यांनी महाआरती केली आहे. यावेळी मोठ्या संख्येनं शांतिगिरी महाराज यांच्यासोबत जय बाबाजी भक्त परिवार देखील उपस्थित होता.
वरदात्री गोदावरी आरती गोदावरी, जय अमृत वाहिनी, वंदन श्री राम भूमी, कुंभ पात्री गोदावरी, श्री आरती गोदावरी. जय जीवनदायिनी, गोवर्धन जनस्थानी.
वाराणसीच्या धर्तीवर Maharashtra शासनानं Nashik च्या गोदातीरी गंगा आरती सुरू केली आहे. यासाठी तब्बल 11 कोटींचा निधी दिला. त्यावरून मानपान नाट्य पुरोहित संघात आणि शासनाच्या रामतीर्थ सेवा समिती सुरू आहे. वाद मिटवण्यासाठी हे प्रयत्न केले गेले, मात्र हा वाद मिटला नाही. त्यात आता शांतिगिरी महाराजांनी देखील पुढाकार घेतला असून नदी जशी मैल झाली आहे तशी मन आणि राजकारणही दूषित झालंय, त्याचं शुद्धीकरण करणार असल्याचं शांतिगिरी महाराज यांनी माध्यमांसमोर बोलताना सांगितलंय.
करायला आलात, काय नेमकं तुमचं कारण होतं आरती करण्याचं?
बघा, Maharashtra ही संतांची भूमी आहे. संतांचं नेहमी कर्तव्य असतं एकमेका सहाय्य करू अवघे दूर सुपंथ. जरी समजा काही वाद असला तर आम्ही असा प्रयत्न करणार आहोत दोन्ही पक्षांना या ठिकाणी समजूतपणा घेऊन कसा वाद मिटेल आणि या Maharashtra मध्ये हा संदेश चांगला जाईल असा प्रयत्न या ठिकाणी आजच्या या आमच्या महाआरतीचा आहे.
स्वच्छता मोहीम तुम्ही केली, गोदावरी मैली झाली होती आणि अशातच वादही रंगला होता.
यांनी आम्हाला पहिल्यापासूनच श्रमदानाचा धडा दिलेला आहे. आजच आम्ही नवीन या श्रमदानाला आलो असं काही मुद्दा नाही. यापूर्वी हे 500 ठिकाणं या भारतातले आम्ही निवडले गेले होते आणि आमचे सर्व भाविक या 500 ठिकाणावर 111 प्रमाणे जमते श्रमदान केले आहे. आणि म्हणून आपण पाहतो की गोदावरीची काय अवस्था झाली आहे. बांधकामाची असेल, ड्रेनेज असेल किंवा इतर काडी कचरा असेल, गोदावरी कशी बघा या दूषित होत आहेत, मैली होते. आणि आपण पाहतो आपली आई जर आपल्याला काही दिसले गाणी आपल्याला ते आपल्याला आपलं स्वाभिमान दुखावलं जाईल, आपल्या या ठिकाणी मन दुखावलं जाईल. आणि जसं आपल्या आई आपल्या दुःख पावत नाही ते आपण गोदावरी आपली माता आहे की नाही, जी गोदावरी आपल्या गौतम ऋषींनी मोठी तपस्या करून खास आपल्या सर्वांच्या उद्धारासाठी या ठिकाणी अवतरण केली आणि त्या गोदावरीला आपण मैली पाहणं हे अत्यंत शोकांतिक आहे. म्हणून त्या दृष्टिकोनाने आमच्या परिवाराने एक सुंदर विचार केला की गोदावरी तर साफ करायची, फक्त गोदावरी साफ करायची नाही, त्याबरोबर अनेक विभाग आहेत, शासनाचे अनेक विभाग आहेत किंवा राजकारण आहेत, हे सुद्धा स्वच्छ झालं पाहिजे. तर खऱ्या अर्थाने नुसतं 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 बघा राजकारण स्वच्छ नाहीत, तर प्रत्येकाचं मन सुद्धा स्वच्छ झालं पाहिजे, हा खरा त्याच्या पाठीमागचा हेतू आहे.
ज्याला म्हणतो पॉझिटिव्ह. बाबांना असं वाटतं की ह्या समाजामध्ये जे विचार पोहोचत असतात ते अत्यंत महत्त्वाचं काम आपण चॅनलद्वारे करत असतात. म्हणून बाबांची अशी अपेक्षा विनंती आहे सर्व चॅनलवाल्यांना जास्तीत जास्त पॉझिटिव्ह थिंकिंग म्हणजे सकारात्मक विचार का समाज पोहोचता येईल आणि मग त्यांना चांगली दिशा मिळेल. ह्याच या ठिकाणी परिश्रम आमच्या चॅनलवर की या भारत मातेच्या चरणी ही सेवा अर्पण करतील. जय बाबाजी, जय भारत माता, जय गोदावरी.
पुरोहित संघ आणि रामतीर्थ सेवा समितीत गोदावरी आरतीवरून वादंग सुरू असताना आता याच वादात शांतिगिरी महाराज यांची देखील एंट्री झाली आहे. हा वाद मिटवण्यासाठी शांतिगिरी महाराज हे पुढाकार घेणार असल्याचं देखील त्यांनी सांगितलं आहे. शांतिगिरी महाराजांनी ही गंगा गोदावरी महाआरती करत जशी नदी देखील मैल झाली आहे तशीच राजकारण देखील दूषित झालंय. मात्र याचं शुद्धीकरण करण्यासाठी शांतिगिरी महाराज हे ठोस पावलं उचलणार असल्याचं देखील त्यांनी स्पष्ट केलं आहे. मात्र आता पुन्हा एकदा पुरोहित संघ बारा रामतीर्थ सेवा समितीत मोठ्या प्रमाणात वादंग सुरू असताना या वादात शांतिगिरी महाराज यांची एंट्री झाल्यानं हा वाद मिटतो की याला पुन्हा एकदा नवे वळण लागतं हे पाहणं देखील महत्त्वाचं असणार आहे. हा वाद मिटवत शांतिगिरी महाराज हे काय पावलं उचलणार आणि शांतिगिरी महाराज यांच्या पुढाकाराला कितपत यश येईल हे पाहणं देखील महत्त्वाचं आहे. मात्र शांतिगिरी महाराज यांनी जर हा वाद मिटवण्याचा प्रयत्न केला तर हा वाद नक्कीच मिटेल अशी देखील आता भावना ही या दोन्ही गटाच्या माध्यमातून व्यक्त केली जाते आहे. जागर जनस्थानसाठी शुभम बोडके पाटील, Nashik.